हॅलो, शब्दफुलेवर ऐकूयात katha आम्ही दोघी. लेखन चैताली तांबे, आवाज सुजाता. वैशाख वणवा संपून बराच काळ लोटला होता. सगळं शिवार ओस पडलं होतं. ज्येष्ठ महिना लागूनही ऊन सहन करण्यापलीकडचं होतं. तहानलेली धरणी माय पाण्यासाठी आसुसलेली होती. गुरं, ढोरं, पाखरं आणि सारी सजीव सृष्टी जणू पाणवठा शोधत होती. उजाड माळरान आणि ओसाड जमीन यामुळे सगळा परिसर भकास दिसत होता. दूर कुठेतरी पावशा आभाळाकडे डोळे लावून बसला होता. रविराजा मावळतीकडे निघाला होता. अस्ताला निघताना त्याने आपले रंग क्षितिजावर उधळून दिले होते. त्यामुळे संध्याकाळ अजूनच करुण भासत होती. शेजारच्या गावात कामाला गेलेली माय अजून घरी कशी आली नाही या विचारात आम्ही भावंड तिची वाट बघत अंगणात उभे होतो. ताई, आई कशी आली नाही अजून ग? रघुनं मला विचारलं. येईल रे, असेल वाटेत कुठेतरी. तेवढ्यात पलीकडच्या बांधावरून माय येताना दिसली. आई दिसताच लहानग्या भावानं तिच्या दिशेने धूम ठोकली. तिच्या हातातली पिशवी लगबगीने स्वतःकडे घेतली. माय घरी परतली तशी पाखरं आई आई किलबिलत तिच्या पदराला बिलगली. कोनाड्यात पेंगत बसलेली मनीमाऊ सरसावून जागी झाली. धावत येऊन माईच्या पायाशी काही वेळ घुटमळली. इतका वेळ आईची वाट पाहणारी अंगणातली तुळसही आनंदून शहारली. आत्तापर्यंत रखरखीत दिसणारं आभाळ क्षणात अंधारू लागलं. एकाएकी काळ्याकुट्ट ढगांनी भरायला लागलं. घरापुढच्या पिंपळावर पावशा येऊन बसला. पावशाचा सूर अंगणभर घुमू लागला. सोसाट्याचा वारा सुटला. पिंपळाची पानं वाऱ्यावर वाहू लागली. गोल गोल फिरणाऱ्या वावटळीवर पाचोळा भिरभिरू लागला. कौलावर वाळत पडलेल्या मिरच्या आई लगबगीनं घरात घेऊ लागली. टप टप करत पाऊस थेंब कौलावर नाचू लागले. पहिल्या पावसाचा आणि मातीचा वास क्षणात घमघमला. थेंब थेंब करत पाऊस कौलावरून अंगणात ओघळू लागला.
वासराच्या ओढीने गाय गोठ्याकडे धावत निघाली होती. रानातून घराकडे निघालेली गुरं शेळ्या पाऊल वाटेवरून भराभर चालली होती. ओल्या मातीच्या वासात शेणाचा दरवळ मिसळत होता. पाऊस घेऊन वाहणारा गार वारा अंगावर शिरशिरी आणत होता. पंख भिजली पाखरं निवाऱ्याला पिंपळाच्या फांदीआड पानाआड येऊन बसली. मनीमाऊ परत कोनाड्यात शिरली.
ताई चल, इथे दारात काय उभी आहेस? आमच्यासोबत चल, पावसात भिजू.
असं म्हणत मिनी मला ओढतच पावसात घेऊन गेली. आई घरी आल्याचा आमच्याप्रमाणे पावसालाही आनंद झाला होता. आम्ही भावंडांनी अंगभर पाऊस झेलला. थोड्याच वेळात आईची घरातून हाक येताच आमचा नाच बंद झाला आणि एक एक करत आम्ही सगळे घरात घुसलो. बाहेर आमचा नाच चालू होता तेवढ्या वेळात आवरलेलं घर आईने परत तिच्या मनासारखं आवरून लख्ख केलं होतं. घरात निरांजन लावलं होतं. त्याच्या प्रकाशात देव्हाऱ्यातला खंडोबा उजळून निघाला होता. घरातल्या रांजणावर चिमणी मिणमिणत होती. एवढ्याशा चिमणीचा प्रकाश घरभर पसरला होता. ओसरीत आजी खांबाला टेकून बसली होती. हातातील जपमाळ अविरत रामनाम जपत होती. एका चुलीवर चहा उकळत होता. दुसऱ्या बाजूला चुलीवर वळकुट्या शिजत होत्या. चुलीजवळच्या कोपऱ्यात कोकरू अंग दुमडून बसलं होतं. ओळीने आम्ही आईच्या समोर बसलो. आईने आम्हा भावंडांना चहा दिला. आम्ही परत पावसात जायचं म्हणून चहाचा कार्यक्रम घाईघाईत आटोपला. आता आजीच्या बशीत मुंगळा सरकू लागला तरी गवती चहाचा दरवळ उंबऱ्यात अडकून राहिला होता. मी परत उंबऱ्यात येऊन उभे राहिले. अंगणात पाऊस एकसारखा कोसळत होता. कौलावरून ओघळणारा पाऊस अवचित वाऱ्यासंगे उंबऱ्यात येत होता. मधूनच एकामागून एक वीज चमकू लागली. भावंड परत भिजायला जायच्या बेतात होती, पण आईने जाऊ दिलं नाही. आता बाहेर काळोख झाला होता, पण तरीही बाहेरच्यापेक्षा आतला काळोख जास्त गडद वाटत होता. तेवढ्यात हाताला मऊसूत ऊब जाणवली. आई कधी बाजूला येऊन उभी राहिली कळालं नाही. माझ्यासोबत ती सभोवार पाहू लागली. आम्ही दोघी दारात उभं राहून अंगणात कोसळणारा पाऊस बघत होतो. वावरातून आणलेल्या धान्याचा वास अजूनही तिच्या लुगड्याला तसाच होता. एक नजर आभाळाकडे, एक तुळशीकडे, एकदा खुराड्याकडे, अशी अंगणभर तिची नजर भिरभिरत होती. मधूनच काहीतरी पुटपुटत हात छातीशी जोडत होती.
मी तिला विचारलं, कसा दिसतो ग पाऊस तुला? हा हा असा कसला प्रश्न हाय? आई म्हणाली, अगं सोपा आहे प्रश्न, सांग ना तू, कसा दिसतो पाऊस तुला? कुठल्या तरी गूढ विचारात हरवून जावं तशी आई आभाळाकडे बघत राहिली. माझ्याकडे बघून मिश्किल हसली आणि कौलावरून ओघळणारा पाऊस ओंजळीत झेलत मला म्हणाली, चारही दिशामंदी धुकं. हा, चारही दिशामंदी धुकं, पसरली हिरवाई रानोमाळ. मला दिस पाऊस तुझ्या वाणी अल्लड पोरट खट्याळ. मला दिस पाऊस तुझ्या वाणी अल्लड पोरट खट्याळ. क्षणभर मी आईकडे बघतच राहिले. आता तू सांग, तुला कसा दिसतो पाऊस? ती म्हणाली, छे ग, ते मी तुला आपलं सहजच विचारलं, मला नाही माहीत पाऊस कसा दिसतो ते. मी म्हणाले. आई हट्टालाच पेटली. मी सांगितलं ना आता तुले, मग तू काहून सांगून नाही राहिली? बोल, सांग मले, तुले कसा दिसतो पाऊस? मी म्हणाले, कुशीत लेकरू निसते तेव्हा मायेच्या डोळ्यातले आभाळ बरसते. कुशीत लेकरू निसते तेव्हा मायेच्या डोळ्यातलं आभाळ बरसते. पाना फुलांवर पाऊस मला तुझ्या गळ्यातली नाजूकशी मोतीमाळ वाटते. पाना फुलांवर पाऊस मला तुझ्या गळ्यातली नाजूकशी मोतीमाळ वाटते. भारावलेल्या नजरेने माय माझ्याकडे पाहत राहिली. भावनेच्या भरात नकळत तिने माझा हात हातात घेतला. मीही मान तिच्या खांद्यावर झुकवली. आता माय डोळे भरून पाऊस बघत राहिली. अपुरी राहिलेली तिची kavita आज पूर्ण झाली होती. कथा आम्ही दोघी. लेखन चैताली तांबे. आवाज सुजाता. मित्रांनो, एक विशेष निवेदन. शब्दफुलेच्या पुढच्या भागात शनिवारी मी दीर्घकथा सादर करणार आहे, जी एकापेक्षा जास्त भागांची असेल. ती कथा कोणती आहे तुम्हाला कळेलच, त्यासाठी शब्दफुले podcast ऐकत राहा. तर स्टे ट्यून. आणि तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा शब्दफुले प्रथमच ऐकत असाल तर लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी असलेलं बेल आयकॉन क्लिक करा, तर अपलोड झालेल्या नवीन कथेचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल तुमच्या मोबाईलमध्ये. कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. YouTube, Spotify, Gaana dot com, Jio Saavn, Apple podcast, Amazon music, Wynk music, Storytel Marathi अशा अनेक प्लॅटफॉर्मवर शब्दफुले ऐकता येईल. तिथे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि स्टार रेटिंग देऊन मला प्रोत्साहन द्या.
तुमचा फीडबॅक तुम्ही मला ईमेलने कळवू शकता. shabdafule at the rate Gmail dot com हा आहे ईमेल I D. Shabdphule या फेसबुक पेजवर तसंच सुजाता अंडरस्कोर शब्दफुले या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता. तिथे डी एम करून तुमचा फीडबॅक कळवू शकता. सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिल्या आहेत, नक्की चेक करा. शब्दफुलेशी कनेक्टेड राहण्यासाठी तुम्ही आमची व्हॉट्सअप कम्युनिटी जॉईन करू शकता, त्यासाठी मला नक्की संपर्क करा. तर आजच्या या भागात मी सुजाता आपला तुर्तास निरोप घेते. Stay blessed, stay blessed. Thank you. धन्यवाद. शब्दफुले by Sujata. कथा, काव्य आणि नाट्यमय मनोरंजन ऑडिओ स्वरूपात.